नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. जर एखाद्या व्यक्तीवर तांत्रिक प्रयोगझाला असेल तर ते कसे ओळखावे, त्याची 12 लक्षणे. नंबर 1, रात्री झोपताना पाण्याचा एक तांब्या पाण्याने भरून डोक्याजवळ ठेवणे. सकाळी उठून ते पाणी कोणत्याही छोट्या रोपाला घालणे. सतत 3 दिवस करणे. जर पुढच्या 7 दिवसात ते रोप सुकले तर समजणे की आपल्यावर काही तांत्रिक प्रयोगझाला आहे. नंबर 2, रात्री झोपताना एक हिरवा लिंबू डोक्याखाली किंवा डोक्याजवळ ठेवणे व आपल्या आराध्य देवतेला प्रार्थना करणे की जर काही तंत्रप्रयोग झाला असेल तर त्याची नकारात्मक ऊर्जा या लिंबूमध्ये उतरणे. सकाळी उठल्यावर त्या लिंबूवर काळे पिवळे डाग पडले असतील किंवा लिंबू खराब झाला तर काही तांत्रिक प्रयोगझाला आहे असे समजावे. नंबर 3, जर मनामध्ये विशिष्ट प्रकारची भीती जाणवते, घाम येतो सारखा, डॉक्टर सगळे रिपोर्ट नॉर्मल असेल तर तरीही असा त्रास होत असेल तर समजणे की कोणत्या तरी तंत्रप्रयोगाचे आपण शिकार झालो आहोत. नंबर 4, घरामध्ये अचानक मांजर, साप यांचा वावर वाढला असेल, तसेच घरामध्ये वटवाघूळ अचानक आले तरी देखील घरावर तंत्र केले गेल्याचे संकेत आहे. नंबर 5, एखाद्या व्यक्तीला अचानक भूक लागते परंतु खाण्याची इच्छा होत नाही, असं होत असेल तर हा देखील तंत्राचा प्रकार आहे. नंबर 6, जेवणामध्ये सारखे केस येणे, बारीक खडे लागणे असं वारंवार घडत असेल तर तांत्रिक प्रयोगची सुरुवात झाली आहे असं समजणे. नंबर 7, रोज संध्याकाळी घरामध्ये दिवे लावण्याच्या वेळी वादविवाद होणे, लहान मुलांची रडरड सतत असणे हा पण तंत्र केल्याचा परिणाम आहे. नंबर 8, घरातील एखाद्या सदस्याचा अचानक मृत्यू होणे. नंबर 9, घरामध्ये एकामागे एक व्यक्ती नेहमी आजारी पडणे. नंबर 10, घरातील पाळीव जनावरे उदाहरणार्थ गाय, कुत्रा, म्हैस, बैल अचानक मरणे, तसेच फिश टँकमधील मासा अचानक मरणे किंवा त्या माशांची हालचाल नेहमीपेक्षा वेगळी किंवा फास्ट असणे म्हणजे देखील तंत्र केल्याचे संकेत आहे. नंबर 11, शरीरावर अचानक निळे काळे डाग उमटणे. नंबर 12, घरामध्ये नेहमी कोणी आसपास उभे आहे असा भास होणे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.